तुम्हाला पण तुमच्या वडिलोपार्जित जमिनीचे वाटप करायचे आहे का? आणि हे वाटप करत असताना तुम्हाला सगळ्यात कमी खर्चामध्ये वाटप व्हावं असं जर वाटत असेल, तसंच हे वाटप करत असताना तुमच्या बहिणींचा, तुमच्या आईचा किंवा आत्यांचा देखील हक्क सोड व्हावा असं जर वाटत असेल, त्याच खर्चामध्ये सगळं व्हावं असं वाटत असेल, तर याबाबतची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी देणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने वाटप किंवा खातेफोड करू शकता. जी मिळकत तुमच्या वडिलांच्या आजोबांच्या नाव आहे ही तुमच्या नावावर, तुमच्या भावांच्या नावावर कसं करू शकता आणि हे करत असताना तुम्हाला सगळ्यात कमी खर्च व्हावा यासाठी काय करावं लागेल, ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहू. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता तुमच्या पण वडिलांच्या नावी किंवा आजोबांच्या नावी एखादी वडिलोपार्जित संपत्ती असेल आणि त्या संपत्तीमध्ये तुमचा हिस्सा असेल आणि तो हिस्सा जर तुम्हाला पाहिजे असेल, तुमचे सगळ्यांची एकी आहे आणि तुम्ही सगळेजण वाटप करायला तयार आहात, तुमचा हिस्सा पण ठरवलेला आहे. आता तुमच्या घरातल्या घरात तुम्ही ती जमीन खात पण आहे, म्हणजे तुम्हाला ते वहिवाटायला पण दिलेली आहे, परंतु तुमचे सातबारा सदरी तुमच्या नावावर ती जमीन नाही. मग आता तुम्हाला असं वाटतंय की ही जमीन जी आहे आता आमच्या आजोबाच्या किंवा वडिलांच्या नावावरून कमी करून ती माझ्या आणि माझ्या भावाच्या नावावर लावावी आणि यातून माझ्या बहिणीचा, माझ्या आत्यांचा, माझ्या आईचा हक्क सोडवावा. तर यासाठी तुम्हाला तीन मार्ग आहेत. तर पहिला जो मार्ग आहे तो आहे रजिस्टर्ड वाटप दस्त. आता या दस्ताने जर तुम्ही वाटप करायचं म्हटलं तर तुम्हाला तुमच्या जमिनीच्या व्हॅल्युएशनवरती स्टॅम्प द्यावा लागतो. यासाठी तुम्हाला एका दिवसामध्ये वाटप होऊन जातं, पण वाटप झाल्यानंतर तुम्ही ते तलाट्याकडे नोंदीला पण देऊ शकता. पण प्रॉब्लेम असा आहे की ते वाटप करत असताना तुम्हाला स्टॅम्प द्यावं लागते आणि यासाठी तुम्हाला खर्च खूप होतो. त्यामुळं दस्त हे लवकर जर तुम्हाला वाटप पाहिजे असेल तर तुम्ही दस्ताच्या मार्गाने म्हणजे वाटप दस्ताच्या मार्गाने जाऊ शकता, पण तिथं तुम्हाला खर्च जास्त होणार आहे. त्यानंतर दुसरा जो मार्ग आहे तो आहे MLRCचे कलम 85 प्रमाणे महसूल अधिकारी म्हणजे तहसीलदार किंवा तलाठी यांच्याकडचे वाटप. जर तुम्ही MLRCचे कलम 85 खाली वाटपासाठी अर्ज दाखल केला तर त्या वाटपामध्ये देखील तुम्हाला वाटप करून मिळू शकते, खातेफोड होऊ शकते. तुमच्या आजोबांच्या, तुमच्या वडिलांच्या नावावरची मिळकत तुमच्या नावावर येऊ शकते. पण तिथं देखील तुम्हाला माहीत आहे महसूल अधिकारी आहेत, त्यामुळे तिथं देखील खर्च तुमचा होणार आहे. कायदेशीर जरी खर्च कमी असला तरी इतर खर्च देखील तुमचा होऊ शकतो. त्यामुळं जर तुम्हाला त्या मार्गाने जरी वाटप करायचं असलं तरी देखील करू शकता. आता तिसरा जो मार्ग आहे तो तुम्हाला कमी खर्चामध्ये आणि खात्रीशीर असा आहे, कारण ह्या दोन ज्या प्रकारामध्ये जर तुम्ही वाटप केलं तर ते वाटप नंतर चॅलेंज देखील करता येऊ शकतं. जर तुम्ही कायदेशीररित्या जरी केलं असलं तरी देखील तुम्हाला ते पुन्हा चॅलेंज करता येतं. म्हणजे त्यात वाटपामध्ये तुम्ही असला तरी देखील तुम्ही म्हणू शकता की माझा दबाव होता, मला माहीत नव्हतं, माझ्या चुकून सह्या घेतल्या. पण तिसरा जो पद्धती आहे त्या पद्धतीमध्ये एकदा तुम्ही वाटप करून घेतलं, सगळ्यांचं हक्कसोड करून घेतला, तर पुन्हा म्हणता येत नाही की नाही मला जरा वेगळंच वाटलं होतं किंवा ही सही केली ती मी केलेली नाही किंवा हे सही मी दबावपोटी केलेली आहे, हे ऑब्जेक्शन घ्यायला तुम्हाला तिथं फारशी संधी नसते. आणि ते वाटप म्हणजे कोर्टामार्फतचं वाटप. कोर्टामध्ये दावा दाखल करून त्यामध्ये जर तडजोड झाली तर त्या पद्धतीने देखील तडजोड हुकुमनामा होऊन तुमच्यामध्ये वाटप होऊ शकतं. हेच वाटप तुम्ही लोक न्यायालयात देखील करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला तुम्ही दाखल करताना जे काही तुम्ही स्टॅम्प ड्युटी दिली असेल, म्हणजे दावा दाखल करताना जे काही तुम्ही स्टॅम्प ड्युटी दिलेली असेल ती लोक न्यायालयामध्ये जर तुमची तडजोड होऊन वाटप झालं तर ती स्टॅम्प ड्युटीसुद्धा तुम्हाला माघारी मिळते. म्हणजे थोडक्यात फ्रीमध्ये वाटप झाल्यासारखं तुमचं होतं. तुम्हाला फक्त खर्च येतो तो म्हणजे टायपिंगचा आणि वकील फी एवढा हा तुम्हाला खर्च येत असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही असा दावा दाखल झाल्यानंतर त्यामध्ये तडजोड झाल्यानंतर तडजोड हुकुमनामा घेता, त्याच्या नकला काढता, त्या नकला घेऊन तुम्ही त्या तहसीलदार यांच्या नावाने तुम्हाला तो अर्ज करून त्याला 5 रुपयाचं तिकीट लावून तिथं इनवर्ड आउटवर्ड या विभागामध्ये, ज्याला आवक जावक विभागामध्ये दाखल करायचे आहेत, त्या संबंधित क्लर्ककडे जातात, तिथून ते तलाट्याकडे जात असतात, तिथून त्या तलाट्याकडे जात असताना तहसीलदार त्यावर आदेश पारित करतात की कुठल्याही कायद्याची बाधा येते का बघा आणि याची नोंद धरून टाका. आता तिथं देखील तुम्ही तो अर्जावर 5 रुपयाचं तिकीट लावलेलं असतं, शिवाय 100 रुपयाचा स्टॅम्प द्यावा लागतो. कारण बरेच असे उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे आहेत ज्यामध्ये न्यायालयाने सांगितलेलं आहे की जर कोर्टामध्ये जर तडजोडीने वाटप झालं असेल तर त्यांच्या त्या वाटपावरती कुठल्याही प्रकारची स्टॅम्प ड्युटी आकारण्यात येणार नाही. म्हणजे ज्या वाटप दस्तावर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी द्यावी लागत होते त्याच्याऐवजी जर तुम्ही ह्या मार्गाने गेला तर तुम्हाला स्टॅम्प ड्युटी सुद्धा द्यायची गरज नाही. तुम्ही 100 रुपयाचं स्टॅम्प, त्या नकला आणि एक अर्ज आणि अर्जावरचं 5 रुपयाचं तिकीट एवढं जरी दिलं तरी तुमचं वाटप होऊ शकतं. आता हे वाटप करत असताना तुम्ही ज्यावेळेस दावा दाखल केल्यानंतर तुमचं जे तडजोड होत असते ते तडजोड होत असताना जर तुम्ही कोर्टासमोर तुमचा हिस्सा सांगितला की मला या दिशेचं एवढं एवढं क्षेत्र, माझ्या भावाला या दिशेचं एवढं एवढं क्षेत्र, हे संपूर्ण तुम्ही सांगत असताना, दिशा ठरवून सांगत असताना ते क्षेत्र तुम्ही जर सांगितलं त्या पद्धतीने तुमचं क्षेत्र सातबारा सदरी येत असतं नंतर हुकुमनाम्याच्या नंतर अंमलबजावणी होत असताना. तसंच त्याच दाव्यामध्ये तुम्ही तुमच्या बहिणींचा, तुमच्या आत्यांचा आणि तुमच्या आईचा देखील हक्क सोड करून घेऊ शकता, ज्यामध्ये तडजोड प्रोसेसमध्ये देत असतानाच तुम्ही त्यामध्ये उल्लेख करू शकता की माझ्या भावाच्या प्रेमापोटी मी माझा हिस्सा मी भावांना देत आहे किंवा भावांच्या वतीने मी सोडून देत आहे. असं जरी केलं तरी तुम्ही तुमच्या आजोबांच्या किंवा वडिलांच्या नावावरची प्रॉपर्टी अतिशय कमी खर्चामध्ये तुमच्या नावी करून घेऊ शकता, तुमच्या भावाच्या नावी करून घेऊ शकता. त्यामुळे जर तुमच्या डोक्यात येत असेल की मी वाटप करायचं तर आम्ही वाटप करायला तयार आहे, पण कुठल्या मार्गाचा अवलंब करावा, तर तुम्ही या मार्गाचा अवलंब म्हणजे कोर्टामार्फतच्या वाटपाचा मार्गाचा अवलंब नक्की करू शकता. पण तुमच्याकडे जर समजा वेळ कमी असेल तर तुम्ही दस्ताचा मार्ग अवलंबू शकता, कारण पैसा जाईल पण वेळ फास्ट, म्हणजे एका दिवसात म्हटलं तर तुम्ही ठरवल्या दिवशी म्हटलं तर तुम्ही दस्त करून त्याची नोंदीसाठी देऊ शकता. कोर्टामार्फत वाटप करायचं म्हटलं तर तुम्हाला दावा दाखल झाल्यानंतर काही दिवस तुम्हाला नोटिसा वगैरे येणं किंवा तुम्ही स्वतःहून जरी हजर झाला असला तरी देखील त्या दाव्यामध्ये महिना 2 महिन्याचा कालावधी जात असतो. त्यामुळे इथं पैसा जरी वाचत असला, पैसा जरी कमी जात असला आणि तुम्हाला रिफंड जरी मिळत असला लोक न्यायालयात झाल्यानंतर तरी देखील तुमच्याकडे जो वेळ आहे तो वेळ जर असेल म्हणजे 1-2 महिन्याचा वाटप झालं तरी आता 2 महिन्यानंतर वाटप झालं तरी चालत असेल तर मात्र तुम्ही कोर्टामार्फत वाटप करू शकता. आता MLRCचे कलम 85 प्रमाणे जे वाटप करत आहे, जुन्या पद्धतीमध्ये लोक, पहिले जे जुने लोक आहेत ते शक्यतो तलाट्यामार्फत वाटप करतात. आता अलीकडच्या काळामध्ये लोकांकडे वेळ कमी असल्यामुळे लोक दस्तांचा म्हणजे मार्ग अवलंबतात. स्टॅम्प ड्युटी गेली तरी चालेल, पण दस्त करून एका दिवसात वन डे मॅच करून टाकतात. त्यामुळं जुन्या पद्धतीमध्ये जर तुम्ही MLRC पद्धतीने जरी केलं तरी सुद्धा चालू शकतं. फक्त तिकडचा जो खर्च आहे ते तुम्ही आधी जाणून घ्या, खर्च किती आहे. आणि तसंच त्याच वेळी तुम्ही एखाद्या वकील साहेबांचा देखील सल्ला घ्या की कोर्टामार्फत जर वाटप केलं तर मला किती खर्च येऊ शकतो. त्या दोन्हीमध्ये तुम्ही कंपॅरिझन करा. जर तुम्हाला कोर्टातल्या खर्चापेक्षा तलाट्या खर्चा किंवा तहसीलदारकडचा खर्च कमी होत असेल तर तुम्ही त्या मार्गाने देखील वाटप करू शकता. आता किती खर्च येईल ते तिथल्या तलाठी किंवा तहसीलदारावर पण अवलंबून असतं. त्यामुळं तुम्ही आधी विचारणा करा, टॅली करा, दोन्हीमध्ये कुठलं तुम्हाला सोयीस्कर वाटतंय त्या मार्गाचा अवलंब करा आणि मग तुम्ही ते वाटप करून घ्या. आता जर समजा काही ठिकाणी असं होत आहे की ज्यावेळेस कोर्टामध्ये तडजोड हुकुमनामा होतो वाटपाचा, ते वाटपाचा हुकुमनामा ज्यावेळेस आपण नोंदीसाठी घेऊन जातो त्यावेळेस महसूल अधिकारी आपल्याला असं सांगतात की तुम्ही याच्यावरती स्टॅम्प ड्युटी दिलेली नाही, तुम्हाला स्टॅम्प ड्युटी द्यावी लागेल. आणि त्यामुळे काही वेळेस काही ठिकाणी अशा महसूल अधिकाऱ्यांनी जे अर्ज दिलेले आहेत ते फेटाळलेले आहेत, तो कोर्टाच्या हुकुमनाम्याने नोंद लावायला नकार दिलेला आहे. आता कोर्टाचा एखादा हुकूम असेल त्याचा जर मान राखला नाही तर तो कोर्टाचा अवमान होतो, त्यासाठी कंटेम्प्ट पिटिशन सुद्धा दाखल होऊ शकतं. आणि म्हणूनच या बाबतीतच काही लोकांनी हे हायकोर्टापर्यंत गेलेले होते आणि हायकोर्टामध्ये गेल्यानंतरच माननीय हायकोर्टाने असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस वडिलोपार्जित प्रॉपर्टीचं वाटप होत असतं, लोक न्यायालयामध्ये होत असेल किंवा तडजोड होत असेल तर स्टॅम्प ड्युटी देण्याची आवश्यकता नाही. आणि जर तुम्हाला कोणी असं द्यावीच लागेल असं म्हणत असेल तर तुम्ही ते न्यायनिवाडे काढून त्या संबंधित अधिकाऱ्याला किंवा मग ते तलाठी असेल किंवा मंडल अधिकारी असेल, कारण तोच जो व्यक्ती आहे जो आपला फेरफार प्रमाणित करत असतो आणि तिथंच फेरफार नाकारण्याचा सुद्धा अधिकार त्या मंडल अधिकाऱ्याला असतो. तर तुम्ही मंडल अधिकाऱ्याला सुद्धा त्याबाबतचे न्यायनिवाडे दाखवून त्या संबंधीचं तुम्ही तुमची नोंद लावून घेऊ शकता. आणि जर समजा त्यांनी तसं नाही ऐकलं तर तुम्ही दुसरा मार्ग जो आहे तो प्रांताकडे जाऊन सुद्धा तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. तर अशाच पद्धतीने जर तुम्ही वाटप करत असाल कोर्टामार्फत तुमचा खर्च वाचू शकतो, इतर मार्गासमोर तुम्ही वापर करू शकता. आणि अशीच कायदेशीर माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला फायदेशीर वाटला असेल आणि आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.